नमस्कार मंडळी, चॅनेलवर तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. देवळीत देवळी देवळीत होती कैरी, देवळीत देवळी देवळीत होती कैरी, रावांचं नाव घेते माझी सासू बहिरी. गोऱ्या गोऱ्या गालावरती तीळ काळा काळा, गोऱ्या गोऱ्या गालावरती तीळ काळा काळा, रावांच्या गोड हास्याचा मला लागलाय लळा. बटाट्याच्या भाजीत घातलाय एकदम टेस्टी मसाला, बटाट्याच्या भाजीत घातलाय एकदम टेस्टी मसाला, रावांचं नाव माहितीये तरी मला विचारताय कशाला. माहेरी साठवले मायेचे मोती, माहेरी साठवले मायेचे मोती, रावांचं नाव घेऊन जोडते नवी नाती. नव्या नव्या आयुष्याची नवी नवी गाणी, नव्या नव्या आयुष्याची नवी नवी गाणी, राव माझा राजा आणि मी त्याची राणी.